नमस्कार मंडळी, आज आहे माझा प्रेग्नेन्सी रुटीन चेकअप. तर मी आता रेडी झाले आहे. सो बघताय ना तुम्ही, हॉस्पिटलला जायला हे मला माझ्या मम्मीच्या इथे सोडतायत, कारण आज माझी मम्मी येणार आहे सोबत. सो मी आले आहे आता मम्मीच्या इथे. व्यायाम तर माझा असाच होतो, जिन्यावरती चढते, जिन्याखाली उतरते. हॉस्पिटलमध्ये पोचले, चेकअप वगैरे तर सगळं झालेलं आहे, बेबी ओके आहे, सगळं नॉर्मल आहे. So I am happy. तिथून आम्ही ट्रेननी घरी आलो. दुपार होती म्हणून काही गर्दी पण नव्हती. हॉस्पिटलमधून आले, आता मला 9वा महिना चालू होईल. म्हणलं आपल्याला थोडी डिलिव्हरीची आता तयारी चालू करायला घेतली पाहिजे, म्हणजेच बॅग पॅकिंगला. सो मग काय, पहिले बाळाला लागतील असे कपडे कोमट पाण्यातून भिजत घातले जरा, म्हणजे कसं छान धुवून होतील ना. हे सगळे कपडे काढले बाळाचे आता आणि भिजत घालते आता छान. आणि ते नंतर आमची मस्ती चालू होती घरात सगळ्यांची.
लालू.
कोणाला?
मला.
दिला ना तुझ्या आईला लाडू?
मला नाही दिलं.
बाबा या. जा घेऊन, सगळे लाडू घेऊन जा.
नाही, मी इथेच राहिलोय.
नाही, इथे नको आमच्या घरात. बाहेर जा, जा बाहेर.
आता तुझ्या
नाही, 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 नाही. माझ्या पोराला हात लावायचा नाही.
स्टॉप झाला ना.
असा होता असा.
नाही बाबा, आम्हाला नाही माहिती, आम्ही नाही मारलं कोणाच्या पोराला.
तुम्हीच मारला. आता तुमचा मी सगळा सत्यानाश करेन. ह्याच्या आणि ह्याच्या तिघांच्या कलर.
तुला काय पाहिजे अजून सांग आम्हाला, पण आमच्या पोराला काय करू नको. जा, जा इथून, जा बाहेर, जा, जा बाहेर, बाहेर जा.
इथे लायचं नाही.
हे आमचं घर आहे, निघून जा घरातून, जा. चाकू देऊन जा आमचा.
ए, आमचा आहे.
आमचा आहे. हे दरवाजा लाव लवकर. बापरे, येईन नाही तर बाबा. मिंटू, तुझे फटाकडे घेऊन गेला ना तो बाबा. आता तुला आपण दुसऱ्या यो. परत आला. कोण नाहीये घरात.
मस्त उन्हात आता बाळाचे कपडे वाळत घातलेत, चांगले वाळलेत. घेतले आता घडी वगैरे घालायला, म्हणजे कसं बॅगेत ठेवता येतील पॅकिंग करून. आणि हे किती छोटे छोटे हातातले पायातले सॉक्स आहेत ना, किती क्यूट ना. वाव, किती गोड गोड दिसत आहेत हे.
मी सध्या आहे ना इंस्टाग्रामला आहे ना ॲव्होकॅडो टोस्ट recipe बघितली होती. हेल्दी पण आहे आणि मस्त पण आहे. सो मी ती ट्राय करू म्हटलं. ब्लिंकिटवरून ॲव्होकॅडो मागवला आणि तो तसा महागच आहे. त्यासाठी मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर अशी बारीक चिरून घेतली. मग ॲव्होकॅडो स्पूनने काढून घेतला. थोडासा कच्चा होता, मग मी थोडा तो मिक्सरला बारीक करून घेतला. ते बाकी चिरलेलं होतं आणि ॲव्होकॅडो हे सगळं एकत्र करून घेतलं. त्यात थोडं मीठ घातलं आणि थोडी बारीक मिरची चिरून टाकली, कारण मला थोडं तिखट हवं होतं. आता ब्रेड घेतली, मस्त तव्यावरती गरम केले आणि हे बघा तयार आहेत माझे ॲव्होकॅडो टोस्ट आणि त्यासोबत मस्त चहा. वाह, काय जोड आहे ना एकत्र ह्याची. <laughs> पण भारी हा, टेस्ट मस्त होती, एकदम भारी.
सो मला खूप इच्छा होती, मला फिश प्रॉन्स अशी मस्तपैकी थाळी खायची होती. मग आम्ही गेलो, त्यात मी फर्स्ट टाईम पाया सूप पिलं. बापरे, मस्तच होता. पण मी या अगोदर ना प्रॉन्स तवा फ्राय खाल्लं, पण व्हिडिओच नाही काढला. मस्त जेवणाची प्लेट आलेली आहे, मला बघूनच तोंडाला पाणी सुटलं आहे. चला आता फिनिश पण करते ना.
तर तिकडून घरी आलो आहे, पोट एकदम पॅक झालं आहे बाबा, खूपच जास्त. आणि इथे आमची रेग्युलरची मस्ती चालू आहे पोरांसोबत, इकडे बघताय ना तुम्ही. आणि हो, माझा आवाज थोडासा तुम्हाला लो येईल, म्हणजे आता मला झाली सर्दी, सो कमी येतो आहे आवाज, त्याच्यामुळे ॲडजस्ट करून घ्या प्लीज.
चला मग आता उद्याच्या व्लॉगमध्ये भेटू. Tata, bye bye, good night.